नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं शेंगदाण्याचं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, हे शेंगदाणे मी भिजत घातले होते. एका वाटीच्या प्रमाण एक वाटी गच्च भरून घातले होते. तुम्हाला तर माणसं किती असतील, तुम्हाला किती हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही शेंगदाणे भिजत घालायचे. भिजत घालताना काय केलं होतं, साध्या पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि थोडंसं मीठ टाकलं होतं. मिठानं काय होतं माहिती आहे का, ह्या शेंगदाण्याची चव छान येते. तर त्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, एकदम जास्त टाकू नका, थोडंसंच टाका. आणि आता ही शेंगदाणे किती उशीर भिजत घातले तर 2 ते 2.5 तास भिजत घालायचे. कुकरमध्ये बनवणार आहे, टोपात जरी बनवलं तरी चालू शकते. आता कुकर गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण तेल काढून घेऊया. तेल काढायचं आपल्याला अर्धी पळी, आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी मोहरी. मोहरी चांगली आपण फुटून देऊया. थोडंसं टाकायचं जिरं, त्यात टाकणार आहे थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकायचे आपल्याला कढीपत्ता. एक मीडियम आकाराचा कांदा बघा एकदम चॉपरला असा बारीक करून घेतलेला आहे, 2 टाकले तरी चालतील. कांदा भाजून घेऊया चांगला. कांदा बघा मस्त असा भाजला गेलेला आहे. ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची अशी मी कुटून घेतलेली आहे. पेस्ट टाकली तरी पण चालेल. अर्धा इंच आलं आहे, एक मिरची आहे पोपटी कलरची आणि एक गड्डी लसूण आहे. आता हे चांगलं परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचं टोमॅटो मी चॉपरलाच बारीक केले. बारीक केलं का नाही की त्याची ग्रेव्ही चांगली बनते म्हणून बारीक करायचं. परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. मी शेंगदाण्यामध्ये पण भिजत घालताना एकदम थोडंसं मीठ टाकलं तर त्याप्रमाणेच टाकायचं. जर तुम्ही भिजत घालताना जर टाकले तर त्याप्रमाणेच मीठ टाकायचं, जास्त होणार मीठ, कमी टाकलं तरी परत टाकता येतं. साहित्य टाकायचं याच्यामध्ये, तर थोडीशी हळद घेतलेली आहे, छोटा एक चमचा गरम मसाला पावडर, मोठा एक चमचा मिरची पावडर, छोटा एक चमचा चाट मसाला, जिरे धने पावडर एक चमचा मोठ्या आकाराचा. चाट मसाला जर नसेल तर मॅगी मसाला असला तरी टाकला तर चालेल. थोडं चटपटे असं खूप छान लागतं आणि जरी नाही टाकलं तरी पण चालेल. त्याला चांगलं परतून घेते जेणेकरून या मसाल्याला चांगलं तेल सुटलं पाहिजे. मस्त असं बघा तेल सुटस्तवर मी चांगलं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे शेंगदाण्यातलं पाणी काढून घेतले, धुवून भिजत घातले होते आणि फक्त आता मी पाणी काढून घेतलेलं आहे, त्यातलं परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण पाणी काढून घेऊया. तर पाणी किती टाकायचं ह्याच्यामध्ये, मी एक ग्लास टाकणार आहे, अशा आकाराचा ग्लास आहे आणि पाणी कोमट होतं, साधं जरी टाकलं तरी चालेल. पहिलं मी मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स केलेलं आहे. अशा पद्धतीत जर तुम्हाला पातळ पाहिजे असलं तर अजून पाणी टाकू शकता ह्याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला टोपात जर करायचं असेल ना तर शेंगदाण्याला काय करायचं माहिती आहे का, शिजवून घ्या वाटलं तर कुकरमध्ये काय करायचं, थोडंसं मीठ टाकून 2 शिट्ट्या किंवा 3 शिट्ट्या करून जरी घेतल्या तरी चालेल. कोथिंबीर टाकलेली आहे.
आता याला कसं मी भिजत घातले होते ना, तर ह्याच्या मी काय करणार आहे, 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 4 जरी केल्या तरी चालेल, बारीक गॅसवर 3 शिट्ट्या करणार आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत बघा आणि थंड झालेलं आहे, एकदम जास्त पण थंड नाही, फक्त हवा निघून गेलेली आहे. 4 शिट्ट्या जरी केल्या तरी पण चालतील, 4-5 जरी केल्या ना तरी चालतील. बारीक गॅसवर करायचं, मोठ्या गॅसवर करायचं नाही. किती मस्त असं झालेलं आहे बघा. अशी ग्रेव्ही आता पातळ पाहिजे तर अजून पातळ करू शकता. मस्त असे मऊसूद असे शेंगदाणे शिजतात, कारण की भिजत घातले होते आपण. एकदम चवीदार असं लागतं. हे करून बघा झटपट एकदम. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.